आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
देऊळगाव गात इथे मराठा आरक्षण आत्महत्याग्रस्त कुटुंबाला मनोज जरांगे पाटील यांनी दिली सांत्वनपर भेट. देऊळगाव गात इथे मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी दिनांक एक मे रोजी दुपारी साडेतीनच्या दरम्यान मराठा आरक्षण मिळावे याकरता दिनांक सोळा एप्रिल रोजी देऊळगाव गात येथील बाबासाहेब गायकवाड यांनी पळसाच्या झाडाला स्वतःच्या शर्टाने गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यानिमित्ताने मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आत्महत्याग्रस्त कुटुंबाच्या आईवडिलांची भेट घेऊन चौकशी करून कुटुंबाला धीर दिला. मराठ्यांच्या मुलांनी रडायचं नाही तर लढायचं. मनोज जरांगे पाटील यांनी जाता जाता उपस्थित मंडळींना व तरुणांना मराठा आरक्षण मिळावे यासाठी रडायचं नाही तर लढायचं, कुणीही आत्महत्या करू नये, आत्महत्या केल्यामुळे आईवडिलांना काय दुःख होते, त्या कुटुंबावर काय दुःख कोसळतं हे सहन होणं शक्य नाही, त्यामुळे रडायचं नाही तर लढायचं असा मोलाचा संदेश दिला. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश आकात.
D P A news Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. D P A news Marathi.